या
सुरू करू.
एक मिनिट.
Okay sir.
येणाऱ्या नऊ ऑगस्टला क्रांतिदिनी दुपारी साडेबारा वाजता क्रांती चौका क्रांती चौक ते कमिशनर ऑफिसपर्यंत बच्चूभाऊच्या नेतृत्वात शेतकरी, कष्टकरी, दिव्यांग, महिला, पत्रकार बंधू, कामगार यांच्या समस्या घेऊन आक्रोश मोर्चाचं नियोजन केलं आहे. अतिशय शांततेच्या मार्गानं आम्ही या मोर्चाचं नियोजन केलं आहे. एकूण सतरा मागण्या आमच्या ह्या मोर्चामध्ये आहे. सरकारनं जर यानंतरही दखल घेतली नाही तर आम्ही पुढचं आंदोलन सप्टेंबर महिन्यात शिवाजी मैदानावर प्रहार स्टाईलनं करू. ती लढाई आरपारची लढाई राहील. जर ह्या मागण्या मान्य झाल्या नाही तर येणारा काळ हा सत्तेतील लोकांसाठी अतिशय कठीण राहणार आहे, एवढंच या निमित्तानं मी सांगतो.
आगामी निवडणुकीच्या तोंडावर पक्षाने काय भूमिका घेतलेली?
कुठल्या कुठून दिव्यांग बांधव येणार आहे?
निवडणूक
आपण जर पाहिलं तर मला वाटतं तुम्ही प्रहारबद्दल पूर्ण माहिती घेतली नाही. प्रहार हा कार्यकर्त्याचा पक्ष आहे आणि मागील पं वीस वर्षापासून सन्माननीय बच्चूभाऊ कडू या विधानसभात प्रतिनिधित्व करतात. परंतु आमदार असताना सुद्धा बच्चूभाऊंनी शेतकऱ्यासाठी, शेतमजुरासाठी, दिव्यांगांसाठी अनेक आंदोलनं केले. सत्तेत असताना सुद्धा सरकारविरुद्ध बोलाची कोणाची ताकद असेल तर ते
सर, समोर बघा.
इकडे
बच्चूभाऊची आहे. म्हणून आपलं जे म्हणणं आहे का निवडणुकीच्या तोंडावर आपण हे का आंदोलन करता हे फार चुकीचं आहे.
किती लोक येणार आहे
नाही,
सर,
मोर्चामध्ये?
जागा जागा किती उभे करणार?
दिव्यांग बांधव जे असते कुठनं कुठं येणार आहे?
आम्ही वीस ते पंचवीस जागे विधानसभा निवडणूक लढणार आहे स्वबळावर.
स्वबळावर.
मराठवाड्यातली त्यातल्या किती जागा आहे?
मराठवाड्यात आम्ही चार ते पाच जागी लढणार आहे.
तिसरी आघाडीची पण चर्चा आहे शहरामध्ये, का ती तुम्ही तिसरी आघाडीमध्ये सामील होणार आहे का?
नाही, त्यावर निर्णय आमचे पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू घेणार आहे. हा प्रश्न त्यांना विचारला तर अजून बरोबर.
मोर्चामध्ये किती लोक येणार? कुठून मोर्चा निघणार आहे?
मोर्चामध्ये अंदाजे दोन लाख लोक येणार आहे. क्रांती चौक ते कमिशनर ऑफिसपर्यंत हा मोर्चा राहणार आहे. अतिशय शिस्तबद्ध आणि शांततेनं आम्ही हा मोर्चा करणार आहोत. परंतु या मोर्चाची दखल जर सरकारनं घेतली नाही तर येत्या सप्टेंबर महिन्यात आम्ही मुंबईत शिवाजी पार्कवर एक मोठा मोर्चा काढून अतिशय तीव्र पद्धतीनं आम्ही पुढे जाणार आहोत.
हा, दिव्यांग बांधव महाराष्ट्रातून येणार आहे, त्यांची काय येण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे?
दिव्यांग बांधव आपापल्या पद्धतीनं इथं येणार आहे, परंतु इथं आल्यानंतर त्याची गैरव्यवस्था होऊ नये म्हणून आमच्या कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी मंगल कार्यालय, लॉन बुक केले आहे. तिथं त्यांची जेवणाची व्यवस्था त्यांनी केली आहे. सर्व प्रकारची त्यांची व्यवस्था त्यांनी केली आहे.